हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी म्हणजे दाखवलेलंच तुम्हाला मच्छी घेतलेली. तर हा संध्याकाळचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे आणि जी मच्छी घेतली आता ती माझी बनवायची चालू आहे. संध्याकाळचं बाकीचं झाडू वगैरे सगळं झालेलं आणि आज थोडा लेटच स्वयंपाकाला सुरुवात केलेली. तर इथे बघा मच्छी फ्राय होते, म्हणजे मी घेतलेला बांगडा आणि पापलेट, तर ते फ्रायसाठी आणि कोळंबी घेतलेली ग्रेव्हीसाठी. तर फ्रायचं तर रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. इथे फ्रायला मी ठेवलेत मच्छी आणि इथे तयारी चालली माझी कोळंबीच्या ग्रेव्हीसाठी. तर कांदा कापलाय आणि आता टोमॅटो कापते. तर आज जी मी कोळंबी बनवणार होते तर ती ग्रेव्ही म्हटलं नको बनवायला, फक्त सुकी कोळंबी बनवावी. सुकी म्हणजे थोडीशी आपल्याला लफतबी अशी बोलतो ना आपण तशी. तर मी मोबाईलवरतीच रेसिपी बघितलेली आणि त्यानुसार माझं चाललेलं. तर एक नंबर कोळंबी झालेली. मला कोळंबी आवडत नाही, मी खात नाही. प्रत्येक वेळेस यांच्यासाठीच बनवते. यांच्या म्हणजे मुलं ते दोघं पण खातात, आधी आराध्या, त्यांचे पप्पा, मी काय खात नाही. जास्त मच्छी मला अशी फ्रायच आवडते, ग्रेव्ही वगैरे आवडत नाही. मग माझं वांदं होतं खायचं यांना मच्छी वगैरे बनवल्यानंतर. जर सकाळची वगैरे भाजी असेल तर होऊन जातं, नाही तर माझं वांदच होतं जेवायचं मच्छी ज्या दिवशी असेल. फक्त मला फ्राय मच्छी अशीच कोरडी खायला आवडते. तर इथं चाललेलं कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवलेलं आणि याला काहीच मसाला लागणार नव्हता. ते एक मला बरं वाटलं की न मसाला करता आपल्याला मच्छी आज बनवायची, म्हणजेच कोळंबी बनवायची आहे. तर इथे बघा फ्राय केलेली ही लास्टचं राहिलेलं हे आहे पापलेट. तर माझा मसाला थोडासा होता लसूण खोबऱ्याचा, तोच मी टाकणार होते. तर इथे बघा मच्छी फ्राय होती आहे. तर ती मी कशी केली काय केली, खूप मस्त झालेली. आणि दोन बांगडे घेतलेले आणि त्याचे दोन दोन पीस प्रत्येक बांगड्याचे केलेले. तर सगळे बांगडे हे मीच आणि आधीनेच खाल्ले, फक्त पापलेट ह्यांना ठेवलेलं मी. तर मी पापलेट घेतलेलं 100 रुपयाचे 4 आलेले छोटे पापलेट. बांगडा घेतलेला तो 60 रुपयाचा 2 होते, म्हणजे 60 रुपयाला 2 मिळालेले. म्हणजे ओळखीचा जो आहे मी ज्याच्याकडून दरवेळेस मच्छी घेते तोच होता, त्याच्यामुळे थोडं बरं दिलं मला. आणि कोळंबी घेतलेली 100 रुपयाची, असा 250 रुपयाची मी मच्छी घेतलेली. आणि फक्त एवढ्या एवढ्या छोट्या डब्यात 250 रुपयाची मच्छी बसलेली. तर मी तुम्हाला दाखवलेलंच कालच्या व्हिडिओमध्ये. तो बघा लाल कलरचा तिथं डबा आहे त्याच्यामध्ये. तर वाटत नाही की 250 रुपये गेले आणि एवढी एवढीच मच्छी.
तर आणि बांगडे खूप गरम असतात जास्त, म्हणजे मला आठवत नाही मी कधी घेतलेले बांगडे गेल्या वेळेस, म्हणजे भरपूर दिवस झाले घेतले नव्हते, त्याच्यामुळे मी बांगडा घेतला फ्रायसाठी खास करून. तर शुक्रवार होता आणि शनिवारी म्हणजे आमचं खूप दिवसापासून चाललेलं, म्हणजे मला जायचं होतं एका यात्रेला गावी, तर चाललेलं जाऊ का नको जाऊ का नको असं तळ्यात मळ्यात चाललेलं. आणि म्हणजे फिक्स काही नव्हतं, शुक्रवारी संध्याकाळपर्यंत फिक्स नव्हतंच की जायचं आहे वगैरे असं काय. तर तळ्यात मळ्यात होतं, त्याच्यामुळं बॅग वगैरे काहीच नाही भरलेली, आणि हे तर नकोच म्हणलेले जायला. तरी पण मी फोन करून वगैरे विचारलं. नेमकं त्या दिवशी यांना लेट होणार होता यायला ऑफिसवरून, कारण हे कामानिमित्त बाहेर गेलेले. तर काहीच कन्फर्म नव्हतं, माझं सगळं निवांत चाललेलं काम. आणि मी मच्छी केलेली ह्यांना सांगितलेलं, तर हे म्हणले की माझं कन्फर्म नाही, मी जेव्हा येईन नाही. आणि त्याच्यामुळे मग माझं थोडं लेट लेटच चाललेलं काम. म्हटलं करायचं आणि आपण लगेच खायचं. आणि त्याच्यामध्ये मी म्हणले पुढे सांगितलेच आहे की एक मुलगी आलेली बाजूची, तिला मेहंदी काढायची होती हाताला, आणि ती ना सकाळपासून माझ्या मागं लागलेली. सकाळी आली होती, तर मी तिला म्हटलं की माझं काम करायचं आहे, तू नंतर ये. तर मी तिला दुपारी बोलवलेलं, तर दुपारी ती काय आली नाही. त्याच्यानंतर परत ती 4-5 वाजता, 5 वाजता आली, तर 5 वाजता परत मला संध्याकाळचं रुटीन का म्हणजे काम होतं. तर मग तिला म्हटलेलं की संध्याकाळी तू जेवून वगैरे ये 8 वाजता, 8 8:30ला काढते. तर तिला पण असं फासवल्यासारखं होत होतं. आणि लहान मुलांचं कसं माहिती आहे ना, एकदा काढ म्हणलं की 17 वेळा हेलपाटं घालत बसते ती. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, आता ती आली आहे. तर मग मी पटकन मच्छी वगैरे तळून घेतली आणि म्हटलं ह्यांना पण, ह्यांनी काय सांगितलेलं की मी जेव्हा येईन माहीत नाही, तर मला कळत नव्हतं की भाकरी करू का नको करू, कारण सकाळची चपाती शिल्लक होती, त्याच्यामध्ये आमचं होणार होतं तिघांचं. आणि मग ह्यांच्यासाठी करू का नको, केलं तरी शिळं राहणार, मग त्याच्यामुळं मला कन्फ्यूज झालेले मी भाकरी करावी का नाही. तर म्हटलं सगळं करून ठेवावं, जर आलेच हे जेवायला तर लगेच एखादी भाकरी करता येईल, कर म्हणले तर. कारण हे फोन पण उचलत नव्हते, परत लावला तरी फोनच उचलला नाही ह्यांनी की कन्फर्म सांगा भाकरी करू का नको म्हणून. तर मग नंतर मी नाहीच टाकली भाकरी, म्हटलं आले तर आपण पटकन करता येईल, किती का वाजता येणार ती, कारण दरवाजा वगैरे उघडाय तर उठावंच लागतं आणि झोपमोड तर होतेच. आणि कसं ह्यांचं बाहेर गेल्यानंतर कन्फर्म नसतं, ते कधी पण येतात, म्हणजे पहाटेचे 4-5 किंवा 1-2 कधी पण असतात, त्यामुळं मग टाकून पण काही फायदा नव्हता. तर मग मी मच्छी तळली आणि त्याच कढईमध्ये कोळंबी केली. तर खूप छान अशी कोळंबी झालेली. मी नक्कीच सांगेन, त्या चॅनलचं नाव मला आता आठवत नाही आहे, तर त्यांचीच रेसिपी बघून मी केलेली. ज्याची मी दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी शिकले, त्यांनीच ही कोळंबी मसाला बनवलेला. सेम बनवला मी आणि एवढा भारी झाला होता, खूप छान झाला होता. ह्या दोघांनी पण खाल्ला आणि मला आवडत नाही तरी पण मी खाल्ला, एवढा छान झालेला. तर इथे बनवाय घेतला मग मी, भात तर झालेला होता, मग इथे कोळंबी मसाला आणि मसाला वगैरे काय करायचा नव्हता, त्याच्यामुळे काही वेळ लागणार नव्हता आणि लगेच होणार होती रेसिपी. तर लगेचच झाली आणि फक्त त्याला कांदा वगैरे जास्त टाकायचा होता, कांदा जास्त टाकला आहे बघा मी. कोळंबी 100 रुपयाची होती, मोठी वाली कोळंबी होती आणि म्हणजे 100 रुपयामध्ये थोडीच आली होती, बघायलाच तुम्ही पुढे. त्याच्यानंतर बघा ह्याची रेसिपी जी आहे ना ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला नक्कीच बघायला मिळणार आहे आणि मी त्याच्यामध्येच त्या चॅनेलचं नाव सांगेन किंवा ती रेसिपी मी कोणाची बघून केली आहे ती पण सांगेन आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप सोपी आणि मस्त आणि लगेच होणारी रेसिपी आहे आणि छान होते कोळंबी या पद्धतीने केल्यानंतर. तर कोळंबी मसाला मी केला आणि लगेच त्या मुलीच्या हातावर मेहंदी काढली आणि नंतर ना ती गेली. 9 वाजले आम्हाला आणि 9 9:15 I think वाजलेले आणि आम्ही बसलो आता जेवायला, कारण हे तर येणार नव्हते. तर इथे बघा चपाती जे आहे ते तुम्हाला माहितीच आजचा मेनू. आपला हा आजचा ब्लॉग छोटासा असणार आहे, मिनी ब्लॉग असणार आहे.
किती वाजले? 9:30 वाजलेत आणि आता जेवाय बसलोय.
नाही, 9, 3 वाजले, 3 3 3.
तर वाजलेत 11 आणि भांडी राहिलेत घासायची किचनवर. जेवण झालं, कारण फोनवर वगैरे बोलत बसलं ना त्याच्यामुळे वेळ झाला. आणि एक आता तेल, कारण केस उद्या धुवायचेत. आणि हे बघा एवढी केस निघाले ती, केस एवढे गळत आहेत ना काय बोलायचंच नाही. तर बघा चंपी केली सगळी, आता घासून घेते पहिली भांडी हातरून टाकून. तर अजून तर हे काय आलेले नाहीत, 11 वाजले तरी. बघू आता कधी येत आहेत, काय जेवणार आहेत का काय माहीत नाही, बघू आता कसं काय होतंय.
तर बघा 12 वाजता हे आले आणि त्याच्यानंतर माझा डिसिजन झाला की जायचं गावाला म्हणून, म्हणजे आम्हीच तिघं जाणार होतो, हे येणार नव्हते. तर मग त्याच्यानंतर हे सगळे झोपले 12:30ला आणि मग मी बॅग भरायला घेतली, बॅग वगैरे पॅक केली बघा इथे. तर मग कशासाठी मी गावाला गेले होते किंवा जाणार होते काय ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.